तर सायंकाळच्या मेनूमधला पहिला मेनू आहे तोंडली भात. अगदी साधा, सोपा आणि पटकन होणारा. त्यासाठी मी इथे कुकर तापायला ठेवून त्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी टाकायची आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय. त्यानंतर इथे मी थोडेसे दालचिनीचे तुकडे टाकलेत, 2 ते 3 लवंग टाकली आहे, 4 ते 5 काळी मिरी टाकून घेतली आहे, 2 हिरव्या वेलची टाकून घेतले आहेत आणि 3 तेजपत्त्याचे पानं टाकून घेतलेत. हे व्यवस्थित परतून झालं की इथे मी 3 हिरव्या मिरच्या उभ्या कापून त्या टाकून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे 8 ते 10 तोंडली मी अशा पद्धतीने उभ्या कापलेल्या आहेत, त्याही टाकून घेतल्या आहेत. तोंडली टाकून थोडंसं परतून घ्यायचंय आणि इथे मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकली आहे, खलबत्त्यामध्येच बारीक केलेली आहे मी ती. आलं लसूणची पेस्ट टाकून व्यवस्थित परतून घ्यायचंय. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. हिरवी मिरची टाकल्यामुळे मसाला मी जरा कमी वापरलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी 2 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, 3 ते 4 पाण्याने ते धुतलेले तांदूळ टाकून घेतलेत. यासाठी तुम्ही ज्या तांदूळचा भात अतिशय छान मोकळा येईल हेच तांदूळ वापरा. तर इथे तांदूळ टाकून थोडं परतून घेतलंय मी, चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सर्व साहित्य टाकून आता थोडंसं परतून घ्यायचं आहे. एका साईडला मी 4 वाट्या गरम पाणी तापायला ठेवलेलं आहे, तर ते गरम झालेलं पाणी मी टाकून घेतलंय कुकरमध्ये आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. केव्हाही खिचडीसाठी किंवा कोणत्याही भाताच्या प्रकारासाठी गरम पाणीच वापरायचं आहे, त्यामुळे अगदी छान मोकळा भात येतो. त्यानंतर आता मी कुकर बंद करून घेतला आहे आणि आता मीडियम फ्लेमवर एक शिट्टी करून घ्यायची फक्त आणि 2 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. आणि त्यानंतर कुकर पूर्णपणे गार झाल्यावरच उघडायचा आहे. तोपर्यंत एका साईडला साधी आणि सोपी अशी कांद्याची चटणी करून घेऊ. तर इथे मी कांदा बारीक कापून घेतलाय, चवीनुसार मीठ टाकून घेतलंय, त्यामध्ये अर्धा चमचा काळा मसाला टाकून घेतलाय आणि अर्धा चमचा तेल टाकून घेतलंय. हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचंय. कांद्याची ही अगदी साधी आणि सोपी चटणी असली तरी टेस्ट अतिशय सुंदर लागते. तर इथे चटणी तयार आहे, कुकरही गार झालेला आहे एक शिट्टी होऊन. तर आता मी तोंडली भात सर्व करते. इथे मी डिश घेतलेली आहे आणि डिशमध्ये तोंडलीचा भात सर्व केलेला आहे.
तर तुम्ही बघू शकता अतिशय छान मोकळा असा हा भात आलेला आहे. वरून थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि साईडला साधी आणि सोपी अशी कांद्याची चटणी. तर अशा प्रकारे तोंडली भात तयार झाला आहे. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे बाजरीच्या पिठाचे डोसे. तर त्यासाठी मी इथे एका मोठ्या वाटीत 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलंय, एक मीडियम आकाराचा कांदाही बारीक कापून टाकलाय, एक हिरवी मिरची बारीक कापून टाकून घेतली आहे, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आणि त्यानंतर आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर छान भिजवून घ्यायचंय. सायंकाळच्या जेवणात भाजी पोळीचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही डोसे नक्की करा. बघा अगदी पोटभरीचं जेवण केल्यासारखं होतं. तर इथे बॅटर छान भिजून झालंय. एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला होता, तवा अगदी छान तापलाय. आणि प्रत्येक वेळेस डोसा करताना अशा पद्धतीने बॅटर आधी मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतात किती पातळ केलंय मी. आणि आता हे बॅटर मी तव्यावर छान पसरवून घेते. तर इथे अगदी छान असं बॅटर पसरून झालंय. साईडने मी थोडंसं तेल टाकून घेते. आणि आता हा बाजरीच्या पिठाचा डोसा दोन्ही साईडने अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे कुरकुरीत. आणि ज्या व्यक्तींना बाजरीच्या भाकरी येत नसतील अशा व्यक्तींसाठीही ही रेसिपी अतिशय छान आहे. तर इथे बाजरीच्या पिठाचे सर्व डोसे मी करून घेतले. तर अशा प्रकारे सायंकाळच्या जेवणात तुम्ही हे डोसे बनवू शकतात. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे वरण चकुल्या. तर त्यासाठी मी इथे आता कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतलंय आणि 1 चमचा तूप टाकून घेतलंय. तुमच्याकडे तूप असेल तर टाका. त्यानंतर पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. थोडासा हिंग टाकून घेतलाय. एक मिरची उभी कापून तीही टाकून घेतली मी. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेत. आणि इथे 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेल्या होत्या, तो लसूणही टाकून घेतलाय. पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलाय. अर्धा चमचा काळा मसाला. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथे माझ्याकडे आता दुपारचं वरण उरलेलं होतं, तर ते वरण मी आता वापरणार आहे वरण चकुल्यासाठी. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि त्यातच मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलंय. आणि आता हे वरण अगदी छान उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला इथे मी कणिक आधी भिजवूनच ठेवलेलं होतं. पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि ते आता छान पातळसर अशी पोळी लाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय पातळ लाटायची आहे. आणि सुरीने आता व्यवस्थित काप करून घ्यायचे आहेत या पोळीचे. शंकरपाळ्याच्या आकाराचे चौकोनी काप मी आता केलेले आहेत. इकडे वरणही छान उकळायला सुरुवात झाली आहे. वरण उकळल्यावरच आपल्याला त्यामध्ये चकुल्या टाकायच्या आहेत. आणि आता आपण ज्या सुरीने चकुल्या करून घेतलेल्या होत्या ते एक एक करून किंवा अशा पद्धतीने पोळपाट वरती उचलूनही तुम्ही कढईमध्ये टाकू शकतात. तर इथे आता मी सर्व चकुल्या बनवून टाकून घेते.
तर अगदी पोटभरीचं जेवण होऊ शकतं हे सायंकाळचं. तर इथे सर्व चकुल्या टाकून मी आता 7 ते 8 मिनिट झाकण ठेवलंय. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर 7 ते 8 मिनिटानंतर चकुल्या परत मिक्स करून परत 3 ते 4 मिनिट झाकण ठेवायचं. अशा पद्धतीने 10 ते 12 मिनिटात वरण चकुल्या अगदी छान तयार होतात. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली मी बारीक कापलेली. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि आता सर्व केलेले आहेत. तर गरमागरम वरण चकुल्या, वरून 1 चमचा तूप, साईडला भाजलेला उडदाचा पापड आणि लोणचं अतिशय छान लागते. तर तुम्ही हा बेत सायंकाळी नक्की ट्राय करा. त्यानंतर पुढची रेसिपी आहे गव्हाच्या पिठाचे नूडल्स. तर त्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं कणिक घेतलंय. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अतिशय साध्या सोप्या पण एकदम टेस्टी होणाऱ्या या नूडल्स आहेत. तर मीठ टाकून झाल्यावर इथे मी 1 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून, खूप घट्टसरही नाही आणि खूप मऊही नाही असा गोळा भिजवून घ्यायचा आहे छान, थोडा मऊसूत. तर इथे आता मी थोडं थोडं पाणी टाकून छान असा गोळा भिजवून घेतलेला आहे पिठाचा. तर तुम्ही बघू शकता इतपत घट्टसर हा भिजवायचा आहे, खूपही जास्त घट्ट नाही भिजवायचा. 5 ते 10 मिनिट झाकण ठेवून मुरू द्यायचं आहे पीठ. एका साईडला मी पाणी तापायला ठेवलेलं आहे 4 ते 5 ग्लास. तर मुरलेल्या पिठाचे आता लहान लहान गोळे करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर एका साईडला मी इथे सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्याला तेल लावून हे पिठाचे गोळे सोऱ्यामध्ये मी व्यवस्थित दाबून भरून घेतले. सोऱ्या बंद केला आहे. तर एका साईडला पाणी छान उकळायला सुरुवात झाली आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि आता उकळत्या पाण्यातच आपल्याला या पिठाच्या नूडल्स करून घ्यायच्या आहेत. तर थोड्या मोठ्या नूडल्स झाल्या की कैचीने अशा पद्धतीने तुम्ही कट करून घ्यायच्या आहेत. जास्तही मोठ्या नूडल्स नाही करायच्या, नाहीतर मग ते खायला जमत नाही. तर अशा प्रकारे मी आता सर्व पिठाच्या नूडल्स करून घेते या गरम पाण्यात. आणि काळजी एवढीच घ्यायची की गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि नूडल्स बनवताना आपला हात सांभाळायचा आहे, कारण आपण गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवल्यामुळे हे पाणी जे आहे ते उकळत राहतं आणि त्यामुळे या नूडल्स एकमेकांना चिटकत नाही. तर इथे सर्व नूडल्स मी करून घेतले आहेत. 5 ते 7 मिनिट आता या छान शिजवून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमच ठेवायची आहे गॅसची. तर या नूडल्स छान बॉईल होईपर्यंत एका साईडला मी आता तयारी करून घेतली आहे नूडल्सची. तर त्यासाठी मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे, थोडासा कोबी कापून घेतला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 वाटी कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर, अर्ध गाजर उभे काप करून घेतलेत, थोडी शिमला मिरचीही कापून घेतली आहे. त्यानंतर इथून 1 चमचा आलं लसूणची पेस्ट वापरायची आहे आणि इथे मी डार्क सोया सॉस घेतलेला आहे. तर इथे 5 ते 7 मिनिट या नूडल्स छान बॉईल झालेल्या आहेत. त्या मी आता एका चाळणीत काढून घेते.
आणि त्यानंतर आता वरून थोडंसं गार पाणी टाकायचं आहे, जेणेकरून या नूडल्स एकमेकांना चिटकणार नाही. तर एका साईडला मी आता कढई तापायला ठेवून त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलंय. तेल गरम झाल्यावर बारीक कापलेला कांदा टाकून घेतलाय, तो थोडा परतून घ्यायचा. कांदा परतताना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. कांदा खूपही जास्त नाही परतवायचा आपल्याला. तर इथे कांदा व्यवस्थित परतून झालाय. त्यानंतर त्यामध्ये मी आता 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली आहे. आलं लसूणची पेस्ट टाकून व्यवस्थित मिक्स झालं की बारीक कापलेला कोबी टाकून घ्यायचा आहे. कोबी टाकून अर्धा मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक कापलेली शिमला मिरचीही टाकून थोडीशी परतून घ्यायची आहे. शिमला मिरची लगेच शिजते. त्यानंतर बारीक कापलेली कांद्याची पात टाकून घ्यायची आहे, तीही थोडी परतून घ्यायची. आणि आता या स्टेपलाच हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, यामुळे नूडल्स छान स्पायसी येतात, टेस्ट छान लागते. तर हिरवी मिरची टाकून मिक्स झालं की इथे मी बारीक कापलेला गाजर टाकून घेतलाय. गाजरही टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि त्यानंतर 1 चमचा डार्क सोया सॉस टाकून घ्यायचा आहे, यामुळे खूप छान टेस्ट येते नूडल्सला. आणि इथे आता मी 2 ते 3 चमचे टोमॅटो केचप टाकून घेते. टोमॅटो केचपमुळे या नूडल्सला अगदी छान हॉटेलसारखी टेस्ट येते. आणि आता हे सर्व साहित्य टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता बॉईल केलेल्या नूडल्स टाकायच्या आहेत. गव्हाच्या पिठापासून तयार केलेले असल्यामुळे अगदी छान पोटभरीचं जेवणही होऊ शकतं यामुळे, आणि म्हणून तुम्ही सायंकाळी हा बेत नक्की ट्राय करून बघा. तर नूडल्स टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आता सर्व नूडल्स मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आता त्यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकून थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आता अगदी साध्या सोप्या आणि पटकन होणाऱ्या होममेड अशा नूडल्स खाण्यासाठी तयार आहेत. मी त्या एका डिशमध्ये सर्व करते. अतिशय गरमागरम अशा नूडल्स तयार आहेत. तर तुम्ही एखाद दिवशी भाजीपोळी बनवायचा कंटाळा आला असेल तर सायंकाळी नक्की हा बेत ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडतील. तर त्यानंतर पुढची रेसिपी आहे कोथिंबीरचे मुटकुळे. तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घेतले आणि थोडे जाडसर कूट करून घेतलंय, खूप जास्त बारीक नाही करायचं. आणि हे बारीक केलेले शेंगदाणे एका मोठ्या वाटीत काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात मी. आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे जाडसर वाटण करून घ्यायचं आहे, खूपही जास्त बारीक नाही करायचं. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता.
लसूण मिरचीचं वाटण छान तयार झालेलं आहे. त्याच्यातलं 1 चमचा वाटण काढून ठेवायचं आहे, तेही लागणार आहे आणि बाकीचं वाटण मी वाटीत टाकून घेतलंय. त्यानंतर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकतात. अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक मोठी वाटी भरून भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर मी आधीच 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून आणि नंतर कापलेली आहे. तर हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ आणि कोथिंबीर अगदी छान अशी मिक्स होईल. आणि त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते पाणीही मी हे पीठ भिजवण्यासाठी वापरणार आहे. आणि आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान गोळा भिजवून घ्यायचा आहे. अगदी छान घट्टसर असा हा गोळा भिजवायचा आहे, खूप पातळ नाही भिजवायचा. त्यानंतर एका साईडला मी कढई तापायला ठेवून त्यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये उरलेलं जे जिरं आहे अर्धा चमचा ते टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा हिंग आणि लसूण आणि मिरचीचं जे वाटण काढून ठेवलं होतं 1 चमचा ते टाकायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा कच्चापणा व्यवस्थित निघून जाईल. आणि हे सर्व आता व्यवस्थित परतून झालं की त्यानंतर त्यामध्येही चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हा रस्सा आता छान उकळू द्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकून घेतलंय मी अजून. आणि एका साईडला आता मी पोळपाट घेतलंय. पोळपाटला तेल लावून भिजवलेलं जे पीठ आहे ते व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसरच आहे, छान तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यातला थोडासा पिठाचा गोळा घेऊन अशा पद्धतीने पोळपाटवर मुटकुळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान असे बारीकसर मुटकुळे तयार होत आहे. तर इथे आता मी सर्व पिठाचे मुटकुळे बनवून घेते आणि बारीकच बनवायचे आहेत, जेणेकरून ते अगदी पटापट शिजतात आणि खायलाही टेस्ट छान लागते. आणि तयार केलेले मुटकुळे एका साईडला आता एका ताटात ठेवायचे आहेत. तर आता मी सर्व मुटकुळे करून घेते, तोपर्यंत रसाही छान उकळायला सुरुवात होते. तर इथे सर्व मुटकुळे तयार झालेले आहेत आणि थोडंसं पीठ मी काढून ठेवलेलं आहे, ते कशासाठी तेही मी आता तुम्हाला सांगेल पुढे. आणि एका साईडला आता रसाही छान उकळायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये आता एक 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 करून सर्व मुटकुळे टाकून घ्यायचे आहेत. एकदमच नाही टाकायचे, एक एक करूनच टाकायचे आहेत, जेणेकरून गरम पाणी हे गरमच राहील, गार होणार नाही.
तर इथे आता सर्व मुटकुळे मी टाकून घेतलेले आहेत आणि त्यानंतर जे थोडंसं पीठ काढून ठेवलेलं होतं त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पूर्ण पीठ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा पद्धतीने. आणि हे विरघळलेलं जे पीठ आहे पाण्यात तर ते पाणी आता कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. यामुळे मुटकुळ्यांचा जो रस्सा आहे तो अगदी छान घट्टसर येतो आणि त्यामुळे खायलाही छान टेस्ट लागते. आणि थोडेसे मिक्स करून द्यायचं आहे आणि अर्धवट झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट मुटकुळे छान शिजवू द्यायचे आहेत. तर इथे 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. मुटकुळे व्यवस्थित मिक्स करून द्यायचे आहेत, म्हणजे खालचे मुटकुळे वरती करून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर परत 5 ते 7 मिनिट अर्धवट झाकण ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिट हे मुटकुळे अगदी छान शिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून टेस्ट अगदी छान लागते. तर इथे 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान असे शिजलेले आहेत मुटकुळे आणि रस्साही छान मस्त घट्टसर आलेला आहे. तर इथे आता मुटकुळे खाण्यासाठी तयार आहेत आणि खूप टेस्ट छान लागते कोथिंबीर भरपूर टाकल्यामुळे. तर गरमागरम मुटकुळे खाण्यासाठी मी सर्व केलेले आहेत. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे फ्राईड राईस. तर त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवून 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. एक हिरवी मिरची मी अशा पद्धतीने तुकडे करून टाकून घेतली आहे. त्यानंतर एक कांदा मी अशा प्रकारे उभा कापून तोही टाकून घेतलाय. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हा कांदा आता अगदी छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये मी अर्ध गाजर अशा पद्धतीने उभं कापून टाकून घेतलंय. थोडी फरसबी होती, फरसबी मी बारीक कापून तीही टाकून घेतली आहे. 1 मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक कापलेली कोबी टाकून घेतली आहे. तुमच्याकडे ज्याही भाज्या असतील त्या तुम्ही फ्राईड राईसला वापरू शकतात, शिमला मिरची वगैरे सगळं. तर इथे कोबी परतून झाल्यावर मी शिमला मिरचीही टाकून घेतली आहे. आणि केव्हाही फ्राईड राईसला भात वापरताना हा थोडा गारच भात वापरायचा आहे, अगदी गरम गरम भात नाही वापरायचा. तर 1 चमचा मी डार्क सोया सॉस टाकून घेतलाय. त्यानंतर फ्राईड राईस मसाला घेतलाय मी, तो मसालाही यामध्ये टाकून घेते. आणि फ्राईड राईसचा मसाला टाकून थोडं मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता त्यामध्ये तयार केलेला सफेद भात मी टाकून घेतला आहे. यासाठी तुम्ही सकाळचा उरलेला भात वापरू शकतात. तर इथे भात टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता त्यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कांद्याची पातही टाकून घेतली. कांद्याच्या पातीमुळे फ्राईड राईसला खूप छान टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घेतली आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि गरमागरम असा फ्राईड राईस तयार झालेला आहे.
तर सायंकाळचं जेवण अगदी छान होतं फ्राईड राईसने. त्यानंतर पुढची रेसिपी आहे अगदी साधी सोपी अशी खिचडी. तर त्यासाठी मी इथे कुकर तापायला ठेवून 1.5 ते 2 पळी तेल टाकून घेतलंय. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आणि 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरा आणि मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. आणि त्यानंतर इथे मी 2 ते 3 चमचे शेंगदाणे टाकून घेतलेत. ते शेंगदाणे अगदी छान परतून घ्यायचे, आपण पोहेसाठी शेंगदाणे भाजतो तसे. तर इथे शेंगदाणे टाकूनही छान परतून झालाय. त्यानंतर मी इथे 2 तेजपत्त्याची पानं टाकून घेतली आहे, थोडा दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंग आणि 2 ते 3 काळी मिरी टाकून घेतली आहे. आपण नेहमी खिचडी करतो ती साधी, पण अशा पद्धतीने थोडा खडा मसाला टाकला की त्या खिचडीला अगदी छान टेस्ट येते. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी उभ्या कापून टाकलेल्या आहेत. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्याही बारीक कापून टाकून घेतले. लसूण, मिरची, तेजपत्ता वगैरे सर्व परतून घ्यायचं आहे थोडंसं. त्यानंतर इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे उभे कापून ते टाकून घेतले. कांदे टाकून थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा बटाटाही बारीक कापून घेतलेला होता, तोही टाकून घेतलाय. आणि इथे एक लहान टोमॅटोही मी बारीक कापून घेतलाय. थोडीशी कोबी घेतलेली आहे उभी कापून. तर केव्हाही खिचडीसाठी तुम्ही थोडी कोबी टाकून बघा, खूप छान टेस्ट लागते खिचडीची. तर बारीक कापलेली कोबीही मी टाकून घेतली आणि हे सर्व आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. मीठ टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी 1 ते 1.5 चमचा काळा मसाला टाकून घेतलाय, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे आणि मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स झालं की एका साईडला मी इथे 2 वाटी तांदूळ घेतलेत आणि त्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. हे डाळ आणि तांदूळ 3 ते 4 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झाले की त्यानंतर ते कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुतल्यामुळे डाळीला किंवा तांदूळाला जी पावडर वगैरे लावलेली असते ती व्यवस्थित निघून जाते. आणि डाळ तांदूळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे मी 2 वाटी तांदूळसाठी 4 वाटी गरम पाणी वापरलेलं आहे. केव्हाही खिचडीसाठी तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, त्यामुळे खिचडी अगदी मोकळी येते. आणि व्यवस्थित मिक्स करून कुकर बंद करून मीडियम फ्लेमवर एक शिट्टी करून घ्यायची आहे. आणि कुकर पूर्णपणे गार झाल्यावरच उघडायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता, कुकर गार झाल्यावर मी कुकर उघडून आता खिचडी ताटामध्ये सर्व केलेली आहे. खिचडीबरोबर मी वांग्याचे फ्राय कापही घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे गरमागरम खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. सोबतच लोणचा आणि कांदाही घेतलेला आहे.